नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभराजे. मित्रांनो, आज आम्ही चाललोय फिरायला. पाऊस येतोय बघा, पावसाने चाललोय फिरायला. ह्या गाड्या आहेत, 1 2 3. हा भावजा आहे आमचा. अजून गाड्या येतात पाठीमागे आहेत. ही गाडी चाललोय आता आम्ही. कुठे जायचं आहे? आठवत तल्यावर ना? आठवत तल्यावर त्याला आंघोळीला. वॉटरफॉल बघता पावसात चाललोय. हे बघा, अजून ही एक गाडी आली, अजून एक पाठी गाडी येते. ए अमर पण आला, अजून अमर कोणाला घेऊन असा विराजला अमर पण आला. हा बघा, अशी माणसं पाहिजे यायला लगेच, मिस नाही. अरे विराज आला, विराजला पण आणले असती, विराज आला घरात ना. पोरा चालले सर्व मस्त आहे की मजा करत चालले. पावसातून गारगार एकदम थंडी लागते तरी फिरायचं सोडत नाही आम्ही. एक चहा पाणी झाली, आता दुसरी चहा पाणी संध्याकाळी आहे, तेव्हा आता आम्ही जातो जरा फिरून येतो, आंघोळी बिंघोळी करतो, जाऊन जरा फ्रेश होतो, जरा धबधब्यावर जातो जरा. आणि हा आमचा हा स्टॉप आहे, इथून आमच्या वाडीत जातो रस्ता, खालची वाडी. हा बघा जंगला आहे इथे, आणि तो आमचा मोठा स्टँड आहे, तिथे गाडी थांबतात. इथे कामले पुढे मिलिंद बाई, शुभम माटल, विघ्नेश बाई आणि आमचा शुभम बाई. आणि आम्ही चाललो आता जायला आठवडा चालल्यावर. हे बघा, सुंदर असा पाऊस येतोय. पावसाची मजा आहे ना, गारटायला होतं, गारटायला. अशक्य सुंदर आणि आमचा कोकण. हा हे पिंपरपाड्यावर आता आम्ही पोहोचलोय. पिंपरपाड्यावरून हा वेळणेश्वरला जातो आणि हा तो पालशेत लाडूर, हा मार्ग पालशेत लाडूर. इथून राईट घेतल्यावर आपल्याला पुढे जाऊन 5 मिनिटाच्या अंतरावर आहे ना, आपल्याला परत लेफ्ट घ्यायचा आणि आतमध्ये जायचं. जंगल रोड आहे. आता आपल्याला इथून पुढून ती गाडी गेली ना पुढे, तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथे आतमध्ये खाली जायला आहे रस्ता बघा, हा वरचा रस्ता आहे, तिथे आपल्याला आतमध्ये जायचं आहे. बघा हा रस्ता आहे आतमध्ये जायला, हा रस्त्याने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे बघा, हा रस्ता आपल्याला घेऊन जाणार आतमध्ये तळ्याजवळ, म्हणजे गाड्या इथे मध्ये पार्किंग करायची आपण आणि चालत जायचं खाली.
इथे गाड्या पार्किंग करता इथे. आता इथून आपल्याला नाही, इथे गाड्या पार्किंग झाल्याच्या नंतर इथून आपल्याला इथून खाली चालत जायचं आहे. हा रोड गेला खाली, हा बघा, हा रोडने आपल्याला खाली चालत जायचं आहे. वाट आहे ही आपल्याला तल्यावर नेऊन सोडते. आता आपल्या इथे गाडी पार्किंग केलेली आहे आपण, आणि त्या आधी दोन गाड्या ऑलरेडी होत्या, म्हणजे माणसं खाली आहेत. हे बघा, हे गाड्या पार्किंग केल्या आहेत. आता आम्ही ह्या वाटेने खाली चाललो आहे. हा बघा, ही वाट चालली आहे खाली, शुभम चाललाय पुढे वाट दाखवत. मागचे सुद्धा आपण ह्या वॉटरफॉलमध्ये आले होतो, व्हिडिओ बनवलेले आहे. आता परत ह्या वर्षी आलो आहे, तर ह्या वर्षी पण व्हिडिओ बनवायचे आपल्याला. गावाला यायची एक आठवण जपून ठेवायची असते. रस्ता बघा, वाट आहे, जंगल वाट आहे ही. जरा जरा असं वाटतं का जंगलात आपण फिरतोय, वॉटरफॉलला चाललोय.
दांडू गेल्यावर काना शोधतोय गल्लीत, शोधतोय गल्लीत, दांडू होता आपल्या.
शोधतोय गल्लीत, शोधतोय गल्लीत, पेटक्या चुलीत. वाकून या वाकून, काटे आहेत काटे. ही वाट बघ कशी झाली, वरून पाणी येताना पाऊस खूप होता गावाला, म्हणून जरा पाण्याने वाट धुतले.
परवा मारला असेल परवा 2 दिवस होता ना पाऊस, 3 दिवस.
जंगलातला रस्ता कसा वाटते यावा कोकणात
दांडू होता
बघा, एकदम मस्त. अजून बाकीचे पाठीमागे, आम्ही पुढे आलोय. आता आम्ही भिजलो, आता आम्हाला भिजायचंच आहे, काय पण करून आम्हाला भिजायचं आहे. मग आम्ही आता पुढे जाऊन उड्या मारणार, पहिल्या उड्या मारायच्या जाऊन.
तुम्ही दांडू गेल्यावर.
आणि इथे हा आहे ना, हाच ओढा आहे, हा ओढा क्रॉस करून पुढे जायचं आपल्याला. हा पहिला ओढा लागतो आपल्याला, हा ओढा क्रॉस करून आपल्याला पुढे जायचं आहे. बघा पाणी गरम गरम पाणी रे, एकदम एकदम गरम गरम पाणी, मस्त मस्त गार नाही लागतंय, गरम लागतंय.
हा तिथं आंघोळ करूया. तिकडे आलो तिथं आंघोळ करूया.
पाऊस पडतो तरी पाणी गरम लागतंय.
तिकडे आलो तिथं आंघोळ करूया.
हा हा, सुंदर असा झाडे जंगलातून बघा एकदम भारी वाटतंय. यावा कोकण फुलाच असा.
तिकीट का नाही फॉरेन ठेवून घेतो.
बाकीचे पोरं अजून आलेच नाही, त्याला पावसातनी एलर्जी आले वाटतं.
एका दिवसात येतो.
आणि गाड्या आमच्या नाही आहे, आम्हाला परत आता जाऊन आंघोळी करून परत आता आम्हाला चहा पाहायला जायचं आहे शिरगावात.
बिर्याणी खायची सरपंच?
हा
बिर्याणी पैसे आहेत ना तुझ्यासोबत?
बिर्याणी बाकीचं मारतील ना मला पैसे खाल्लं तर तुमचं.
झोलं राईस तर माहिती आहे आम्हाला.
हा आता खाली आहे आठवड्याचा चला. हा बघ इथे आलाय, आणि याच्यावरती पोरं पोहतात आहे. हे बघा आहेत 5-6 जण आहेत. मारा उड्या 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 मारा. शांत एकदम निवळ पाणी.
हा आहे आठवल्याचा तडा, हाच तो आठवल्याचा तला. इथे आम्ही आंघोळ येतो बघा. पाणी बघा एकदम निला निला साफ. पण इथे वरती आपल्या इथे आहे ना, हे आहे वॉटर आपला तळा आहे त्या आंघोळीसाठी. आणि हा धबधबा बघा, धबधबा किती सुंदर दिसते बघा, एक नंबर दिसते बघा. ते पाणी वाहते बघा असा एकदम भारी बघा, नाद खुला. असं कोकणात बघायला भेटलं की मन प्रसन्न असतं. हे बघा आपली फलटण आले सर्व. आता मारा उड्या, मारा उड्या, मारा उड्या मारा. हे बघा आपली फलटण विचार करते, मारा उड्या आता याच्यात.
जा. हा घे जा. याला मारायच्या अगोदरच जा सिद्धू, जा मार बेडुकुडी मार. हा घे चल. जा जा दे, जा दे मार.
Side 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 side. हा मार.
चल चल चल.
पाठीत पण धावत त्याच्यावर.
सर्व सर्व आता वरती आलेत आंघोळ करून. सर्वांना खूप मजा. हा निसर्ग फक्त कोकणातच मिळू शकतो पाहण्यासाठी. आणि या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आम्ही एवढी मजा करतोय, एवढी मजा करतोय की आम्ही सांगू शकत नाही की आम्ही किती मजा करतोय. एवढी मजा अक्षरशः कुणी केली नसेल अशी करतोय. भले आम्ही 7 दिवसासाठी गणपतीसाठी येतो. हे उघडे सोंडे दिसत आहेत, हे सध्या पुण्याला राहतात.
आणि पहिल्याच दिवशी करवायला जातो. खलाशी खलाशी खलाशी.
आम्ही पहिल्या दिवशी गरवायला जातो, पण आम्ही खात नाही.
बंधुप्रेमचे मालक, बंधुप्रेम बोटीचे मालक.
हो, हे ह्यांचा डान्स बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला युट्यूबवर बघायचा हा डान्स, तुम्ही युट्यूबवर बघायचा आहे, बघू शकता युट्यूबवर.
युट्यूबचं चॅनल, चॅनलचं नाव सांग.
हा चॅनलचं नाव आहे युट्यूबर बाईत रुपेश. हे बड्डे बॉय, काल बड्डे झाला यांचा. यांना सुद्धा तुम्ही युट्यूबवर उघडा बघू शकता.
आपल्या
हा पाता आहे, दादा तलावात गेलाय.
आता राहतो बाहेर नाही. खलाशी तयार आहे त्याला पकडायला.
पाता पाता काय?
सगळीकडे दाखव, हा एकटाच आहे पूर्ण याच्यात.
हा हा पाता कधी हा पाता कधी वरती येऊ नाही शकत, पण हा पाता वरती येतं कारण त्याला घर आहे.
आदित्य खलाशी तयार आहे पकडायला.
आणि हे मिलिंद बाईत, हे सध्याचे बॉडी बिल्डर आमच्या वाडीतले एकमेव. बस, हे नालासोपाऱ्याचे महान माणूस.
नाही
हे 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 पुण्यामध्ये राहतात. कुठले कुठले
बुधवार पेठचे मालक.
हे ही यांची ख्याती करून ठेवले की <laughs> यांचं तोंड बघून सांगू शकता कुठे असतात ते.
मालक बोल. बुधवार पेठचे मालक दात दिसतो तुम्हाला.
<laughs> म्हणजे तुम्ही किती नाव मोठं केलं ते ह्याच्यावरून समजते <laughs> की पुण्यात जाऊन तुम्ही नक्की काय करताय.
बाकीच्यांचे वाईट विचार आहेत.
तुमचे चांगले विचार आहेत.
पब्लिक पब्लिक आठवड्या तऱ्हेला निरोप आजचा. चला रे.
फायनली आता आम्ही निघालोय. आंघोळ करून झाली आता आमची, वरून पाऊस पण पडतोय. आणि आता आम्हाला जायचं आहे परत चहा पाण्याला शिरमध्ये. आणि या पोरांचा प्लॅन आता बोलतात की आपण परत वॉटरफॉलला जाऊया उमराटला, पण आता शक्य नाही होणार कारण आपलं वाजले पण भरपूर आणि भूक पण लागले. आम्ही जेवून नाही आलोय. हे बघा, हा बघा, हा पाठवून आलेला माणूस बघा रेनकोट ठेवून होता. आणि हा ओढ्यात आता उड्या मारूया काय ओढ्यात. हा एक ओढा आहे छोटासा, इथे गरम गरम पाणी आहे. हा रोहित बड्डे बॉय आता पार्टी देणार आता आम्हाला. हा बघा, ही बघा, ही पोरा बघा कशी वरडते बघा. कोण चावलाय ना, चावला कुत्रा चावला. अयो हायला, ह्या रस्त्यातून पडा झालं तर आता तोंड फुट्टा फुट्टा माझं वाचलं इथे. हे बघा, हे बघा, हे उघडे सोडे सर्व चालले आता आंघोळी करून मस्त आहे की. हजार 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 हजार
अरे चुकीच्या वेळी आलं.
गोल गोल आलंय.
योग्यता
आणि कशाला काय आता पाठीमागे राहिली लागायला वाचायला आलं काय?
बरं झालं टायमिंग वर आलं, पैसा घेऊन आला तू चेप. आमच्या गाड्या
पब्लिक पब्लिक ए पब्लिक फुल फुल. अरे पाठवून जरा भिजून जरा भिजा भिजा जरा भिजा, साल्टा साल्टा, ए काली काली साल्टा. योगा शेड आले आता आम्हाला पार्टी द्यायला. हे बघा, biryani by party, chicken chicken party, मस्त कणकणीत.
हजार 2,500-3,000 रुपये आहे, 4,500 रुपये असतील. त्याचं वाटते सर.
अल्प्यान झाला 4,500 माझ्याकडे ना, अल्प्यान ठेवायला 1000 रुपये. आता आम्ही चाललो घरी. ह्याला भुका लागल्यात, ह्याला चायनीज खायचं आहे. ते बघा, हे चालले सर्व बघा, हे फलटण सर्व चालले, चायनीज खायचं आहे. याऊ घ्या बाय पाटील जेव्हा आता याच्याकडे 1000 रुपये बाकी आहे आमचे. आता हा एक पाटीलचा काल चहा पण झाला आहे, आता पार्टी देणार याच्यावर. चला ये लवकर.
चला आपल्या गाडीवर बसूया आपण आणि जाऊया. आलो. हा काठी लागतात ते बघा, रस्ता बघा, रस्ता बघा, रस्ता बघा. चिखलात लोलूया का? सावकाश घे, सावकाश गाडी भावा, सावकाश. टाक घे दुसरा मी आता. आता आम्ही आलो रस्त्यावर. काली काली साल्टा साल्टा, काली काली साल्टा. हो! पिंपर बडा चायनीजची भाजी खायला रे. ते चायनीजला थांबले होते, पण चायनीज सेंटर अजून काही चालू झालाही नाही. आता जाऊया आपण घरी आणि आंघोळी कवी करून जाऊया आपण मस्तपैकी चहा पाण्याला. चहा पाण्याच्याकडे जेवायला जाऊया, प्रसाद खायला जाऊया. तू पैसे द्यायचा आहेस, बाकी आहे समजलास ना, तो बड्डे केलेला आहे मी. 2000 रुपये दे. अशी चार बंद पडायची असते. बरोबर बरोबर बरोबर. आला आला विलास कांबळे आला दिल्लीवरून. हा बरोबर आहे, बरोबर बरोबर. अशी उडवायची गाडी. घाबरला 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 रे घाबरला. नाक नाही नाक आमच्या पोरांचा. आज किती गाड्या 3, 7, 8, 8 गाड्या होतात. पावसात. जाऊन आलो.